Pranjali's Kitchenमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज Pranjali's Kitchenमध्ये काय बनणार आहे, चला व्हिडिओला सुरू करूयात.
उपवासाला तेच ते खाऊन कंटाळा आला असेल तर आज बनवूयात फक्त भगरीपासनं म्हणजेच वरईपासनं कुरकुरीत असा डोसा. तर त्यासाठी मी इथं एक वाटी भगर घेतलेली आहे. ती अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यातलं सगळं पाणी काढायचं आहे आणि दुसरं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि ही भगर आपल्याला कमीत कमी पाच ते सहा तास किंवा रात्रभरासाठी तुम्ही ही भिजत ठेवू शकता. मी इथं ही रात्रभरासाठी भिजत ठेवते कारण उद्या उपवास आहे, त्यामुळं दुसऱ्या दिवशी ही भगर मस्त भिजलेली आहे. हे बघा, आता यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते सगळं काढून घेऊयात. यामध्ये दुसरं पाणी टाकायची बिलकुल गरज नाही, फक्त यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊयात. आणि आंबटपणा येण्यासाठी मी इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला कालचं घ्यायचं आहे, म्हणजे ते थोडंसं आंबट असतं आणि आपल्या डोश्याला आंबूसपणा छान येतो. आणि एकदम बारीक आपल्याला हे असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम बारीक असं मैद्यासारखं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि डोसे करण्यासाठी थोडासा वेळ आहे, तोपर्यंत आपण त्यासोबत लागणारी जी चटणी आहे ती करूयात. त्यासाठी भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. जर तुम्ही उपवासाला आलं खात असाल तर आलं, हिरवी मिरची आणि कच्चे शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे आहेत. चवीपुरतं थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. आणि इथे आपली झटपट अशी ग्रीन चटणी तयार झाली आहे. करायलाही अगदी पटकन होते आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. आता आपण पटकन डोसे तयार करायला घेऊयात. इथे तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला वरतून थोडंसं तेल लावून घेऊयात. आणि जसं आपण नेहमीचे डोसे टाकतो त्याचप्रमाणे हे पण डोसे टाकून घ्यायचे. तुम्हाला कितपत छोटा हवा आहे, मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही त्याचा आकार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी फक्त भगर वापरले, त्यामुळं हे डोसे वरतून लगेचच कोरडे होतात, त्यामुळं याला तेल किंवा तूप थोडंसं वरून लावायचे. एखादं मिनिट आपल्याला हे खालच्या बाजूने भाजून घ्यायचे. आता वरच्या बाजूने भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी हे डोसे मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे आता एक डोसा माझा तयार झालेला आहे आणि हे गरम गरम खायला तर खूप छान लागतात. हे बघा, मस्त डोसा दिसतो इथं. मी याचप्रमाणे दुसरा सुद्धा करून घेते.
जर तुम्हाला एकदम मऊ आणि जाळीदार डोसे हवे असतील तर ज्यावेळी तुम्ही भगर भिजत घालता त्यावेळी अर्धी वाटी साबुदाणा भिजत घाला. साबुदाणा घातल्यामुळं काय होतं की तुमचे डोसे हे मऊ होतात आणि ते खूप वेळ तसेच राहतात. पण मी इथं फक्त भगर वापरलेले आहे. उपवासाला साबुदाणा खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे की तुम्ही फक्त इथं भगरीचे सुद्धा मस्त असे डोसे करू शकता. हा बघा, इथं दुसरा डोसासुद्धा तयार झालेला आहे आणि यासोबत खाण्यासाठी चटणी तर आपली अगोदरच तयार करून ठेवलेली आहे. हे डोसे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, अशा चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खूप छान लागतात. उद्यापासून नवरात्री चालू होते. ज्यांचे कोणाचे नऊ दिवसाचे उपवास असतात त्यांनी एक दिवस ही रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.